हॅलो, नमस्कार. मी मोनिका, स्मितू अँड रिधूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर परत एकदा मी आलेली आहे रुटीनमध्ये. जेव्हापासून स्मितू आणि रिधूची स्कूल चालू झाली ना, तेव्हापासून माझं रुटीन काही रुटीनच नव्हतं. म्हणजे ते तालमेलच जुळत नव्हता. याला घ्यायला जाणं, त्याला नेऊन देणं, असं करता करताना दिवस कसा जायचा ते मला समजतच नव्हतं. आणि मग मी विचार केला की माझं यूट्यूबचं कसं होईल, त्यासाठी ना मी असं मस्त असं छान असं नियोजन केलं आणि त्याप्रमाणे मी करूनही दाखवत आहे. आता 2-3 दिवस झाले, म्हणजे सोमवार आणि मंगळवार 2 दिवस झाले मी फॉलो करते ते रुटीन. तर बरोबर त्या नियमानुसार 10:30ला ॲक्युरेट माझे कामं होत आहे. तर आता इथून पुढे मला नेऊन देणं, आणणं अशा जर गोष्टी राहील, कारण आता 2 दिवस तर अहो घरी होते मुलांना नेऊन देण्यासाठी, आणण्यासाठी. पण इथून पुढे जर ते नसले ना तरीसुद्धा मी टाईम जो आहे तो 5:30च्या ऐवजी 5चा करेल किंवा मग त्याच्याही पलीकडचा करेल, म्हणजे 4:45चा वगैरे, एकदम 4:30ला वगैरे शक्य नाही आहे. पण मी ह्या सगळ्या गोष्टींना आता कॉन्स्टंट ठेवण्याचा जे काही आहे तो निर्णय घेतलेला आहे आणि ते तुम्हाला व्हिडिओतर्फे बघायला मिळेलच. तर इथे सकाळ झाली होती आणि थोडंसं फ्रेश वगैरे होतपर्यंत 15 मिनटं माझे गेले. त्यानंतर 5:45ला मी बरोबर कामाला लागली. 5:45 वाजता पूर्णपणे उजाडलेलं असते आणि त्याचं उजाडण्यासाठी मी वाट का बघते, त्याचं जे मेन कारण आहे ना ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणारच आहे. कारण की इथे ना थोडासा जो एरिया आहे तो पूर्ण घनदाट असे जंगल टाईप आहे, म्हणजे समोर असे मोठे मोठे झाडं आणि खूप दिवसापूर्वीचा हा एरिया असल्यामुळे कसं होते ना, सापांचे प्रमाण किंवा मग काही पण सरपटणारे जे काही आता पावसाळ्यातले किडे मकोडे असते ते जास्त दिसून येते. त्यासाठी ना मी उजळण्याची वाट बघते, नाही तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे की सकाळी उठलं आणि पटपट बाहेरचं आवरण्यामध्ये. म्हणून ना 5:45ला मी घराच्या बाहेर निघाली आणि त्यानंतर अंगणाची पूर्ण साफसफाई केली आणि त्यानंतर ना आलेली आहे मी किचनमध्ये. आता इथे रांगोळी काढायची मी स्किप केली, कारण की थोडंसं म्हटलं उशिरानेच काढणार, जेव्हा पूजा वगैरे करेल तेव्हा. तर इथे ना आता मी जे भांडे होते रात्रीचे, आम्ही थोडंसं बाहेर गेलो त्यामुळे ते भांडे राहून गेले आणि खूप उशीर झाला होता. आणि त्यातल्या त्या स्मितूची एक्झाम पण आहे, तर त्याचा अभ्यास घेत बसली मी तिकडून आल्यावर, त्यामुळे खूप उशीर झाला. म्हणून म्हटलं जाऊ दे, सकाळी 5 मिनटं याला देईल. तसं तर थोडेसेच होते म्हणून काही टेन्शन नव्हतं, म्हणून ते तसेच राहून गेले. नाहीतर मी रात्रीच्या रात्रीच जे काही भांडी वगैरे आहे ते घासून ठेवते आणि भांडे घासल्यावर थोडाफार पसारा हा होतोच, म्हणून इकडलं पण मी पुसून घेतलं, जेणेकरून जेव्हा मी आता आंघोळ वगैरे करून स्वयंपाकाला लागेल, टिफिनची वगैरे तयारी करेल, तेव्हा मलाच ते चांगलं वाटेल, फ्रेश वाटेल त्यासाठी. आणि माझं ना हे डेलीचं आहे की जेव्हाही मी म्हणजे असं स्वयंपाकाला लागायच्या आधी ओटाला एक ओला कपडा लावते, कारण की ही क्वार्टर ना खूप जुनी आहे आणि ते जुनी असल्यामुळे कसं पाली वगैरे भरपूर जास्तच आहे, कारण वरती ना असं पूर्ण हे नाही आहे, स्लॅब नाही आहे, त्याला मयाली वगैरे आहे आणि त्याच्यावर मग सिलिंग बसवलेली आहे, त्याच्यामुळे पाली वगैरे खूप निघतात आणि त्या पाली रात्रभर ओट्यावर कधी ना कधी त्या फिरतच असते. त्यामुळे कसं ओला कपडा लावला की छान फ्रेशही वाटते आणि ते काही असलं नसलं त्यांचं किडे मकोड्यांचं पडलेलं तेही छान स्वच्छ होऊन जाते. तर रात्री ना भाजीपालासुद्धा नव्हता, कारण हे संडेच्या दिवशी घरी नव्हते आणि मी काही बाजाराला गेली नव्हती. तर यांनी मग आम्ही येतानीच भाजीपाला थोडाफार आणलेला होता टिफिनसाठी, ज्या काही भाज्या लागते मोकळ्या त्या शेंगा वगैरे असं. तर रात्री फक्त निवडून म्हणजे असं वेगवेगळ्या याच्यामध्ये मी काढून फ्रीजला ठेवलं आणि आता सकाळी उठूनच डायरेक्ट मी त्याला कट करणार होती, म्हणून आता म्हटलं चला पाणीही निथळून जाते, त्यासाठी ते स्वच्छ असं धुवून ठेवले आणि नंतर लागली मी झाडू मारायसाठी. तर माझं जे काही रुटीन आहे ना त्याच्यामध्ये मी पूर्ण साफसफाई करते आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे करूनच मग स्वयंपाक, किंवा मग कधी कधी जर आता रुटीनमध्ये नव्हती तर माझं काहीतरी वेगळंच चाललेलं होतं. तर आता इथे ना जे काही मी ओट्याची साफसफाई केली त्यानंतर परत मी हॉलमध्ये आली, सोफा वगैरे स्वच्छ करून घेतला आणि जो आता मी झाडू मारत आहे ना तो पूर्णपणे डीपच आहे, असं मी वरवर झाडून घेते पारोसं आणि त्यानंतर मग आंघोळ करून मग परत मुलं वगैरे गेली की नंतर मग झाडू वगैरे मारते. एवढा वेळच नाही आहे माझ्याकडे खरं सांगायला गेलं तर, कसा वेळ निघून जाते ना, सकाळी 5:30ला जरी मी उठली ना तरी पण रात्रीचे 10-11 कसे वाजते ना हे माझं मलाच माहिती नाही. मी कुठेच टाईम वेस्ट करत नाही ना कुठे जाऊन बसत ना कुणासोबत म्हणजे एक्स्ट्राचं असं आता मध्यंतरी चाललेलं होतं थोडंसं फोनवर इकडं तिकडं, पण असं माझं जेव्हा मी ठरवते ना की आता मला एवढ्या वेळामध्ये एवढे कामं करायचे आहे, त्यावेळेस ना मी अजिबातच कुठे फोन वगैरे नाही घेऊन बसत किंवा मग एक्स्ट्राचे व्हिडिओ कुठे बघत नाही बसत, तरी पण वेळ हा कसा निघून जातो ना हे माझंच मला <laughs> समजत नाही. तर असं हे चालायचंच, कारण छोटी मुलं आहे म्हटल्यावर त्यांचं ते सांड उबळ झालेलं उचला किंवा मग त्यांना स्कूलमध्ये जायसाठी रेडी करा, ते येण्याची वाट बघा, आल्यावर पण परत बराच असा पसारा होतो. आणि जेव्हा आपली सवय असते ना की उचलवाचल करतच राहणं, त्यामध्ये हा वेळ मला वाटते निघूनच जातो. तर इथे ना पूर्णपणे मी झाडून घेत आहे आणि झाडून घेतल्यावर लगेच मी जाणार आंघोळीला आणि फ्रेश होऊन तुम्हाला भेटते. चला तर परत एकदा सगळ्यांना गुड मॉर्निंग. मस्त अशी कोवळी ऊन आलेली आहे, 7:15 वाजले, कारण केस वगैरे धुतले त्यामुळे थोडंसं उशीर झाला, नाहीतर माझं 7पर्यंत आवरून जाते. आणि आता भेंडी जी आहे ना ती मी कट करून ठेवलेली होती, मुलांचे इकडे टिफिन काढून ठेवले, तिकडे वॉटर बॉटल, सगळं सगळं ओके ओके आहे. आणि फक्त आता पोछा लावायचं आहे, देवपूजा आज नाही. आणि कट करते आणि मग मुलांना अधामधात उठवणं पण चालू आहे, पण ते उठून बसले, येतील आता थोडं. खरंच खूप छान वाटते रुटीनमध्ये आल्यावर. आणि आता वाजलेले आहे 7:15, थोडंसं 15 मिनटं मला लेट झालं. तोपर्यंत तर मी सगळं रेडी इकडे करून ठेवलेलं होतं. भेंडी कट करायची आहे. भाजीचं डिसाईड झालं ना की एकदम मोकळं राहते, की पटकन आपण किचनमध्ये जायचं आणि पटापट सगळं टिफिन वगैरे प्रिपेअर करायचं. तर इकडे ओटा रिकामा करते, भांड्यांचं टोपलं खाली घेते आणि लागते आपल्या कामाला. तर बोलण्यामध्ये ना थोडीशी एक चूक झाली, ती म्हणजे की मी भेंडी कट करून ठेवली पण ती धुवून ठेवली असं मला बोलायचं होतं. तर असो चालायचंच हे आपलं छोटं मोठं. तर इथं आता भेंडी जी आहे ना ती मी कट करायला घेते आणि कट करताना इतकी ती अंदरून खराब निघाली ना. पावसाळ्यात कुठलाच पालेभाज्या असू दे किंवा मग फळभाज्या काहीही असू दे, अजिबातच वरून जरी चांगले दिसत असेल ना पण आतमधून त्या चांगल्या राहत नाही. आणि महाग तर एवढे की वालाच्या शेंगा मी विचारल्या तर 40 रुपये पाव पट्टीवरच्या, म्हणजे असे रस्त्यावर वगैरे दुकानं बसते ना त्या मार्केटमध्ये थोडंसं स्वस्त असेल तरीही किती रुपयाने स्वस्त, 3-10 रुपयाने स्वस्त असेल तरी पण 30 रुपये पाव असं ते असणारच वालाच्या शेंगा. आणि मेन म्हणजे ना पावसाळ्याचा भाजीपाला जो आहे ना तो अजिबातच चविष्ट वाटत नाही. जसं हिवाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये तरी कुठेतरी आपण भाजीपाला खाऊ शकतो, पण पावसाळ्यामध्ये ना अजिबातच ते भाजी जी आहे ती हिरवी भाजी ती अजिबातच खावंशी वाटत नाही. असं तुमच्याही बाबतीत होते का? कमेंट करून नक्की सांगा मला. तर भेंडी ना कट करायला मला बराच असा वेळ गेला, कारण की ते एक एक करून मला बघावं लागली. त्याच्यातल्या अर्ध्या जास्त ना, म्हणजे अर्ध्याच्या बरोबरीत एक, आता अर्धा किलो ह्या भेंड्या होत्या तर एक पाव भेंडी जी आहे ना ती माझी पूर्ण वेस्टच गेली. अशासारखे आज थोडंसं हे झालं. आणि हेच जर आता मी प्रिपरेशन रात्रीच करून ठेवलं असतं ना तर मला थोडंसं सोयीस्कर गेलं असतं, पण असो, कारण की भाजीला काहीच नव्हतं आणि वेळेवर घेऊन आलो आम्ही रात्री 9:30ला घरी आलो तेव्हा, तर तेव्हा काही पर्याय नव्हता, कारण त्याचा अभ्यासही घेणं तेवढंच महत्त्वाचं होतं. आणि अचानकच गेलो आम्ही की चला सेल आहे आणि यांनाही कपडे थोडेफार घ्यायचे होते. आता इथे माझी भाजी वगैरे रेडी झालेली आहे टिफिनवर देण्यासाठी. आणि मी ना शक्यतो होईल तेवढी एकच भाजी करण्याचा प्रयत्न करते, पण आता रात्रीचे पण डाळ कांदा होता तोही शिल्लक आहे, म्हणून आता हीच भाजी आम्हाला चौघांनाही पुरून उरेल, कारण की मुलंही शाळेतून आल्यावर डबल जेवते आणि त्यांचा टिफिनही जाते. आणि यांचं पण कधी कधी होते की खाऊन थोडंसं जाईल आणि नंतर परत मुलांना घेऊन आले की लगेच ते मग घरी येऊन डबल जेवतात, असं चाललेलं असते. त्याच्यामुळे ना मी जास्त भाजी बनवते, पण आज थोडासा गोंधळ झाला, पण रात्रीची थोडीफार शिल्लक भाजी आहे त्यामुळे आता मला डबल भाजी इथे बनवावी लागणार नाही. आणि पोळ्यांचं पण माझं तसंच असते, एकसोबतच मी कणिक भिजवते. मला जर नेऊन द्यायचं असलं तर टिफिन पुरत्याच मी पोळ्या बनवते आणि नंतर मग तिकडून आल्यावर असं थोडंसं मी रुटीन जे आहे ना ते करते आणि टाईम मॅनेज असा करून घेते, जेणेकरून माझं जे कामं आहे ते नॉनस्टॉप तर होईल आणि वेळेतही होईल, असा माझा नेहमीच ना प्रयत्न चालू असते. तर आता इथं रिधूनं थोडासा घरी राहून राहून त्याला कसं चारून द्यायची सवय होते आणि आता तो स्कूलमध्ये नर्सरीमध्ये आहे, त्यामुळे कसं त्याला तेवढं भाजी पोळी व्यवस्थित खाता येत नाही, त्यामुळे मी तोडून देते. आणि स्मितूचं आता काही टेन्शन राहिलेलं नाही आहे, जसं आता त्याला ओरडून ओरडून सगळ्या गोष्टी तो ट्रेन झाला. आणि मुलांची ना आपल्याला किती काळजी घ्यावी लागते की त्यांनी टिफिन फिनिश करून आणला पाहिजे, त्यांच्या आवडीचीही भाजी त्यांच्या टिफिनमध्ये गेली पाहिजे. आणि पराठे पण मी अधामधात देत असते, कारण की त्यांनाही अल्टर दिलं की तेही खाण्यामध्ये थोडंसं आवड दाखवतात आणि टिफिनही फिनिश करून आणते. तर कधी कधी मी बुधवारी किंवा मग गुरुवारी असा थोडंसं 2-3 दिवसाच्या ब्रेकमध्ये त्यांना पराठे वगैरे देत असते. तर आता इथे ना रिदू निघालेला आहे स्कूलमध्ये जाण्यासाठी आणि स्मितूनं माहिती नाही उठला तेव्हाचा नर्वसच आहे. त्याला विचारलं काय झालं तर काहीच झालेलं नाही असं तो बोलला. आणि रिदूची ना खूप अशी गडबड चाललेली असते, दादाच्या आधी मलाच त्या गेटच्या बाहेर निघून उभं राहायचं आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात ना, तसंच ते रोजच असते आमच्या घरी, की मला वाटलंच नाही की रिदू असा कधी रिॲक्ट करेल की दादाचं बघून त्याला त्या सगळ्या गोष्टी समजेल. पण आश्चर्याची गोष्ट अशी की तो अजिबातच त्रास देत नाही आणि व्हिडिओमध्ये जसं बघत आहात ना तुम्ही तसंच त्याचं रोजचं असते, पटापट करून तो रेडी असते बिलकुल. चला तर 8:30 वाजले, मुलं गेले आणि काल ना इथे जी चप्पल्स दिसत आहे ना उभ्या, तिथे छोटूसा साप आला होता, कवड्या म्हणून. म्हणजे मी गुगलला सर्च मारलं तर त्या सापाचं नाव मराठीमध्ये कवड्या असं सर्च झालं आणि पहिले थोडंसं वेगळं दाखवलं, पण मग मी झूम करून फोटो टाकला ना तर त्या सापाचं नाव जे आहे ना कवड्या आहे. एक क्लिप माझ्याकडे, व्हिडिओच्या शेवटी मी ते जोडीलच. तर आता चहा ठेवते, चहा व्हायचाच आहे आणि रेग्युलरप्रमाणे पोळ्या ज्या आहे ना त्या मी पटापट बनवून घेते. हे येतपर्यंत माझ्या पोळ्या झाल्या की मग मला निवांत वाटते. चहा वगैरे घेणं झाला आणि आज थोडीशी ना मला देवपूजा करायची नव्हती आणि त्यानंतर मी पोळ्या पण बनवून घेतल्या. फक्त आता वरण भाताचा कुकर माझा लावायचा बाकी आहे, म्हणजेच की स्वयंपाक जो आहे तो माझा झाला. आणि वरण भाताचं कुकर लावताना कसं पसारा वगैरे होत नाही, फक्त ते कुकरमध्ये शिजते आणि नंतर गरम गरम रिधू आल्यावर मग ते मी खोलते, कारण की तो भात जो आहे ना तो गरमच राहिला की छान असा नरमही राहते. आणि मुलं कसे गरम गरम जर असलं कुठलं वस्तू थोडंसं म्हणजे असं खाण्याचं तर ते आवडीने खातात, नाहीतर ते शिळं वाटल्यासारखं झालं की मग ते तोंडामध्ये चावायलाच त्यांना कितीतरी वेळ लागते. त्या हिशोबाने मी सगळ्यात शेवटी आता रिधू जेव्हापासून छोटा आहे स्मितू तेव्हापासून मी हेच आहे माझं की थोडंसं उशिरानेच वरण भात लावायचा, जेणेकरून ते मुलंही छान आवडीने खातील. तर आता सगळं ओट्यावरचं क्लीनही केलं आणि छान आता भांडेसुद्धा घासून घेतले स्वयंपाकाचे होते तेवढे. आणि ना मला लास्ट टाईम एका ताईची कमेंट आली होती की ताई तू दोन दोन मुलांचं करते तर भांडेवाली वगैरे लावून घे. पण खरं सांगू का, मला ते आवडतच नाही अजिबात, कारण की मी एकच महिना लावली होती, तेही माझं थोडंसं डिलेवरीचा प्रॉब्लेम होता, पाण्यात हात वगैरे नव्हतं टाकायचं आणि कोणी घरी करणारं नव्हतं, त्यासाठी मी लावलेली होती. पण ते अजिबातच मला आवडतच नाही, का बरं माहिती नाही, पण जोपर्यंत होते ना माझ्याने की नाही आता काही पर्यायच नाही आहे बा, शेवटी आपलं खूपच काहीतरी दुखणं आहे, काहीतरी आहे आपल्या पाठीमागं, हे त्या गोष्टी दवाखान्यासारखे, तेव्हा मग ठीक आहे. पण आता सगळं आपलं व्यवस्थित आहे, एकदम काही आपण एवढंही कमजोर नाही आहो की आपण करूच नाही शकत. तर अशा वेळेस का बरं आपण कामवाल्या बाया लावून ते पैसाही वेस्ट करायचा आणि एवढं शरीर वाढत चाललं तर कुठंतरी तो व्यायामसुद्धा होते. आणि त्या गोष्टी मला मुळात सांगू का पटतच नाही, भांडेवाली म्हणा किंवा कपडेवाली म्हणा, आता नाही पटत म्हणूनच मी मशीन घेतली, कारण की थोडंसं कपड्यांमुळे मला ॲलर्जी वगैरे व्हायची, पायाला वगैरे खाज यायची. तर ही हेरिडिटी आहे की माझ्या बाबांनासुद्धा तो प्रॉब्लेम होता, असं थोडंसं ना वायजाडसारखं व्हायचं आणि ते खाज वगैरे येऊन ते लाल लाल चट्टे वगैरे, त्यामुळे मशीन मी घेण्यात आली. पण भांड्यांसाठी काही प्रॉब्लेम नाही आहे, ते मी इझिली घासू शकते आणि कुठल्याच गोष्टीचं ना मला असं ओव्हरलोड होत नाही. झालं तर मी 1 तासाची निवांत अशी झोप घेऊन घेते आणि त्यानंतर ओके होते बिलकुल. दवाखाना तर मी माझ्या पाठीशी अजिबात लावूच देत नाही, तशी मी खूप स्ट्रॉंग आहे. तर इथे ना आता भांडेही झाले आणि वरण भाताचं कुकरही लावून टाकलं आणि पटकन आता कपडे वाळत घालून येते, कारण की जेवढं होईल तेवढे लवकर कपडे वाळू घातले ना की दुपारचं टेन्शन राहत नाही, कारण दिवसभर पावसाचं कसं ते बघतच राहावं लागते, वाळले का ओले होते मग ते. आणि थोडीशी मला कसं आणायला जायची हे चालूच असते माझ्या डोक्यामध्ये की हे जर नाही आले तर मी आणायला जाईल का, आणि मला जर आणायला गेली आणि तेवढ्या वेळात पटकन पावसाची एक जरी चराक आली तर पूर्ण कपडे ओले होईल. या हिशोबाने मी ना सगळ्यात पहिले कपडे वाळू घालण्याचा प्रयत्न करते, पण सगळ्यात पहिले ते होत नाही, सगळ्यात शेवटीच होते, तरी पण वेळेतच होते. म्हणजे 10, 10:15 किंवा 10:30च्या दरम्यान जरी झाले ना तरी पण 1-1:30 वाजतापर्यंत किंवा 3ही वाजतापर्यंत कपडे वाळले ना तरी पण अजिबात टेन्शन राहत नाही, कारण की रिधू आल्यावर त्याला खाऊ पिऊ घालून त्याला झोपवतपर्यंत 2 वाजते आणि 2 नंतर मग मी कुठं झोपणार, 3 वाजायची वाट बघावी लागते जेव्हा मला आणायला जावं लागते तेव्हा. पण हे जर असले तर ड्युटीवरून ते चालले जाते आणि घेऊनही येते असं आहे. पण ते असते की पटकन वाळून मोकळे झाले की आपल्यालाही टेन्शन राहत नाही, ते दिवसभर बघत राहायचं पाऊस आला का गेला का, त्यामुळे पटापट केलं ना आपणही मोकळं आणि कामही मोकळे होऊन जाते पटकन. तर असं जे काही रुटीन आहे ना ते आहे माझं सध्याचं. आणि मी स्वतःच्या मनामध्ये असं ठरवलं की रोजच माझ्याकडून ना असे कामं जे आहे ते पटापट व्हायला पाहिजे नॉनस्टॉप, जेणेकरून मलाही थोडंसं आराम मिळेल.
बघू शकता ताईंनो, बरोबर 10:30ला 5 मिनटं बाकी आहे, सगळे कामं झाले. बाहेर कपडे पण वाळू घातलेले आहे आणि त्यानंतर कुकर पण होत आला, लवकरच होतं कुकर.
कपडे वाळू घालायला 10-15 मिनटं लागले ना, तेवढ्या वेळात कुकर तर होऊनच जाते. आता 1-2 सीटं झाल्या की बंद. व्हिडिओ ना येत नव्हते, त्याचं कारण हे होतं की 11ला रिदू परत रिटर्न घरी यायचा आणि तो आला की मग त्याचंच जेवण खावण करा आणि मग त्याला झोपी वगैरे घालवा. या चक्करमध्ये ना मी कामं खूप फास्ट करायची आणि कॅमेरा नव्हती घेत. पण आता रिदूची स्कूल वाढलेली आहे, म्हणजे त्याला आता 12ला सुट्टी होते, म्हणजे घरून जरी 12ला गेलं तरी पण ओके आहे सगळ्या गोष्टी. तर 12पर्यंत आता 1.5 तास मला मिळतो. आता जेवण वगैरे तर तोच आल्यावर मी करत असते. भूक लागली तर एखादी पोळी खाते, कारण त्यालाही चारून देताना वेळच होते, त्याच्यामुळे मग कसं त्याच्यासोबतच मी बसते. आणि केस ना आता ओले आहे तरी पण आता डबल फ्रेश होते, जास्त काही ओले नाही आहे. आता परत फ्रेश होते आणि एडिटिंगला बस. तर इथेच ना व्हिडिओचा पण एंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
तर हा बघा, काल ना अचानकच मी असं कामं वगैरे झाल्यावर कपडे वाळू घालायलाच जात होती. बरं झालं की दार ना बंद होतं. मला माहीत नाही का बरं एक सिम्पटम्स कुठलीही गोष्ट घडायच्या आधी येत राहते की नाही. तर मी दरवाजा लावून ठेवला आणि यांच्यावर ओरडलीसुद्धा की तुम्ही आतमध्ये येता तेव्हा दार लावून येत जा, कारण की आपण आतमध्ये राहतो आणि तिकडून जर काही येऊन घरामध्ये बसलं तर मुलं आहे छोटे छोटे, घरामध्ये दडून राहायला यांना काही वेळ लागत नाही. तर मी दार लावून यांना ठेवायला सांगितलं आणि जेव्हा कपडे वाळू घालायला गेले ना तेव्हा अचानक इथे जी चप्पल आहे ना तिथे तो होता वरती. मी यांना आवाज दिला आणि मग ते ठोकून ठोकून ना तो चालला गेला. तर टाईल्सवर त्याला व्यवस्थित चालता येत नव्हतं, पण जसा तो खाली उतरला ना असा सरसर सरसर करत तो झाडाच्या मुळाशी गेला. तर बिनविषारी होता, त्यामुळे काही टेन्शन नव्हतं.
आणि हेच कारण आहे मी उजाडल्यावरच घराच्या बाहेर निघते झाडझूड वगैरे करायसाठी.